बघा, मी फळ्यावर काही संख्या लिहिलेल्या आहेत, त्या संख्या तुम्ही काय करायच्या आहेत? वाचायच्यात. हां, चला अवंतिका, पहिली वाच.
7,70,550.
नववी वाच.
9,70,888.
तिसरी वाच.
9,80,339.
दहावी वाच.
8,07,339.
हां, छान. चल चल ऐश्वर्या, सातवी वाच.
5,40,589.
तिसरी वाच.
9,80,339.
छान. दहावी वाच.
8,07,339.
छान. हां, चल हसन, चल चौथी वाच.
चौथी. 7,09,500.
आठवी वाच.
9,07,485.
छान. चल जागेवर. पुढं हुसेन, चल चौथी वाच.
7,09,500.
12वी वाच.
6,88,449.
छान. चल जागेवर. सैराज, चल 14वी वाच.
5,04,405.
दहावी वाच.
8,07,339.
तिसरी वाच.
9,80,339.
सहावी वाच.
7,07,779.
छान. चल जागेवर. कोण राहिले आता? हां, चल दुर्वा, चल दुर्वा, चल तिसरी वाच.
9,80,339.
पाचवी वाच.
9,90,999.
छान. तिसरी वाच.
9,80,339.
छान. चल जागेवर. हां, कोण राहिले? चल स्वराज, चल 11वी वाच. मोठ्यानं वाच.
5,70,553.
हां, छान. नववी वाच.
9,70,800.
हां, बरोबर आहे. 800 किती? हां, छान. चल जागेवर. विराज, चल तिसरी वाच.
9,80,339.
हां, छान. चौथी वाच.
7,09,500.
छान. सातवी वाच.
5,000 5,40,589.
5,000 आहे का? छान. चल जागेवर. कोण राहिले आता? हां, चल परत हुसेन, चल चल परत एकदा. हां, तिसरी वाच.
9,80,339.
11वी वाच.
5,70,553.
छान. कळालं का तुम्हाला? आता या संख्या वाचता येतात, बरोबर आहे? या संख्या तुम्ही काय करायच्या आता? घरी लिहून आणायच्या, अक्षरामध्ये लिहून आणायच्या.